हे कृत्य घडलं आहे, पण परंतु मला हा कायदा माहीत नाही. म्हणजे ignorance of law no excuse. कायदा हा कसा कायदा आहे हे मला माहीत नव्हतं, असं बचाव कायद्याने आरोपीला घेता येत नाही. म्हणून मग आपल्या देशात पारित होणारा प्रत्येक कायदा हा नागरिकाला माहिती आहे असं गृहीत धरलं जातं. आणि मग एखादा नवीन कायदा येताना प्रत्येक वेळी तो कायदा देशाच्या नागरिकापर्यंत पोचला पाहिजे, विद्यार्थ्यापर्यंत पोचला पाहिजे. म्हणून त्या कायद्याच्या अनुषंगानं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जातं, शाळा कॉलेजेसमध्ये मार्गदर्शन केलं जातं. आता TV हे मोठं माध्यम आहे, त्याच्यातून त्याचा प्रसार प्रसार केला जातो. आता तुम्ही ऐकत असाल, टीव्हीवर जर डिबेट पाहत असाल किंवा तुम्ही जर पेपर वाचत असाल, वर्तमानपत्र वाचत असाल, तर त्याच्यामध्ये वक्फ बोर्ड ऍक्ट हा नवीन दुरुस्तीचा कायदा सुरू आहे. म्हणजे हे जे प्रसार प्रसार माध्यमातून त्याच्यावर चर्चा केली जाते, त्याचा मागचा उद्देश हाच आहे की कायदा हा देशातल्या प्रत्येक नागरिकाला माहिती असला पाहिजे. आणि आपल्या हे जे कॉलेजमध्ये, महाविद्यालयामध्ये हे जे मंडळ स्थापन केले जातात आणि त्याच्या माध्यमातून हे जे वक्ते बोलवले जातात किंवा आपल्यासमोर तज्ज्ञ व्यक्ती बोलवले जातात आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला जे मार्गदर्शन केलं जातं, त्याच्या मागचा हा उद्देश हाच आहे की कायदा हा प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे. आता कायद्यामध्ये असं एका 15 मिनिटाच्या किंवा 20 मिनिटाच्या लेक्चरमध्ये किंवा व्याख्यानामध्ये आपल्याला पूर्ण कायदा शिकवणं हे शक्य नाही आणि ते अपेक्षित पण नाही. परंतु आपल्याला कायद्याची तोंड ओळख व्हावी, कायद्याचं बेसिक ज्ञान असावं, हा त्या मागचा उद्देश की प्रत्येकाला बेसिक ज्ञान कायद्याचं असावं. आता माझ्यावर आज जबाबदारी आहे अँटी रॅगिंग ऍक्ट. ह्या ऍक्टमध्येच तुम्हाला दिसतं अँटी रॅगिंग ऍक्ट. हा जो कायदा आहे हा सर्वप्रथम 2001 मध्ये आपल्या देशात पारित करण्यात आला. त्याचं मूळ पार्श्वभूमी अशी आहे की हिमाचल प्रदेशमध्ये मेडिकल कॉलेज जे होतं, त्या मेडिकल कॉलेजमध्ये एका विद्यार्थ्याने त्याच्या सिनियरच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. त्या आत्महत्या केल्यानंतर IPCच्या प्रोव्हिजन आहे, म्हणजे जुन्या भारतीय दंडविधानाच्या त्या तरतुदीनुसार त्या बाकीच्या सिनियर्सवर गुन्हा दाखल झाला. परंतु त्या तरतुदी कुठेतरी अपूर्ण पडत होत्या, त्यांना त्यात पळवाटा होत्या, म्हणून ते प्रकरण जवळ म्हणजे सर्व कोर्टातून जाऊन शेवटी सुप्रीम कोर्टापर्यंत आलं. सन 2000 साली सुप्रीम कोर्टानं एक दिशानिर्देश दिले की इतर देशामध्ये, फॉरेन कंट्रीमध्ये जसं रॅगिंग विरोधी कायदे त्याच्या कॉलेजेसमध्ये, शाळा कॉलेजेसमध्ये लागू आहे, तसं आपल्या देशात आजपर्यंत कुठली तरतूद नाही, तर आपल्या देशात तरतूद करण्यात यावी असं सरकारला सुप्रीम कोर्टाने दिशानिर्देश दिले. मित्र, राज्यशास्त्राचा विद्यार्थी म्हणून, तुम्ही पण राज्यशास्त्राचे विद्यार्थी म्हणून सांगतो, सुप्रीम कोर्ट कायदा तयार करू शकत नाही. कायदा तयार करण्याचं काम हे कायदा मंडळाचं आहे, विधानसभेचं आहे, संसदेचं आहे. तर लोकसभेला सांगितलं त्यांनी, सरकारला, केंद्र सरकारला दिशानिर्देश दिले की तुम्ही कायदा तयार करा किंवा ज्या त्या राज्य सरकारला आपापल्या अखत्यारीत जे आहे त्याच्यात कायदा तयार करायला सांगा. तर आपल्या देशामध्ये महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक, मध्य प्रदेश हे असे काही राज्य आहेत की त्यांचे स्वतःचे अँटी